चेहऱ्यावरती सूज येणे या समस्येने अनेकजण त्रस्त असतात. त्वचेला कोणतीही ॲलर्जी झाली किंवा इन्फेक्शन झाले की लगेच चेहऱ्यावरती सूज येते किंवा एखादी मुंगी किंवा कीटक चावल्याने देखील चेहऱ्यावरती सूज येऊ शकते. परंतु काही दिवसापासून अशीच सूज मला माझ्या चेहऱ्यावरती दिसत होती आणि ती कमी करण्यासाठी इथे मी बर्फाचा शेक हा घेते आहे किंवा याला तुम्ही icefacial असं देखील म्हणू शकता. परंतु खरंच बर्फ सूज कमी करण्यासाठी फायदेशीर ठरतो का, यावरती आजचा हा व्हिडिओ असणार आहे.
त्याचबरोबर ऑफिसला जाण्याआधीचं माझं स्किन केअर आणि हेअर केअर रूटीन मी तुमच्याबरोबर इथे शेअर करणार आहे.
जवळजवळ एक आठवड्यापासून माझ्या टाचा या खूप दुखत होत्या आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस मी डॉक्टरांकडे गेले, एक्सरे केला तर त्यांनी मला मेडिसिन देखील दिलेले होते आणि हा जो मेडिसिनचा कोर्स आहे तो जवळजवळ दहा दिवस मला घ्यायचा होता. परंतु हाडांच्या दुखण्यांसाठी आपण ज्या गोळ्या घेतो त्यात एकतर तर त्याची पावर ही जास्त असते, त्याचबरोबर पेनकिलर देखील असतात त्याच्यामध्ये. मग अशा गोळ्या घेतल्यामुळे आपल्याला जास्त झोप येते. आता मला ज्या गोळ्या दिलेल्या होत्या त्या रात्रीच्या टायमाला घेण्यासाठी दिलेल्या होत्या, परंतु ज्यावेळेस मी रात्री या गोळ्या घेत होते तेव्हा सकाळी मला असं फ्रेश फील नव्हतं होत किंवा कितीही वेळ झोपलं तरी माझी झोप झालेली नाही अशी मला जाणीव होत होती. तर हा सगळा गोळ्यांचाच असर असल्या कारणामुळे आणि जास्त झोपून राहिल्यामुळे माझ्या चेहऱ्यावरती, डोळ्यावरती सूज ही यायला लागलेली होती आणि दोन तीन दिवस हे ऑब्झर्व केल्यानंतर मी याच्यावरती सोल्युशन म्हणून हा जो बर्फाचा गोळा आहे तो चेहऱ्यावरती एक दिवसाआड फिरवायला सुरुवात केलेली आहे. तर याच्यामुळे माझ्या चेहऱ्यावरची जी सूज आहे ती इन्स्टंटपणे कमी होण्यास नक्की मदत झालेली आहे. तर आता मी ऑफिसला जाण्यासाठीचं माझं जे स्किन केअर आहे किंवा हेअर केअर रूटीन आहे ते इथे तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या ठिकाणी मी लास्ट वीकमध्ये तुमच्याबरोबर व्हिटॅमिन सी सिरम घरच्या घरी आपण कसं बनवायचं त्या संदर्भातला व्हिडिओ शेअर केलेला होता आणि ते एक आठवडा वापरल्यानंतर जे शिल्लक राहिलेलं व्हिटॅमिन सी सिरम आहे ते मी फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं आणि आता माझ्या बॉटलमधलं व्हिटॅमिन सी सिरम संपल्यानंतर ते मी फ्रीजमधून बाहेर काढलेलं आहे. हे जे फ्रीजरमधून काढलेलं व्हिटॅमिन सी सिरम आहे आता मी पुन्हा एकदा त्या बॉटलमध्ये स्टोअर करणार आहे, जेणेकरून पुढच्या एक वीकपर्यंत मी हे वापरू शकते. आणि फ्रीजरमध्ये आपण हे जे व्हिटॅमिन सी सिरम आहे हे आरामशीर पंधरा ते वीस दिवस हे स्टोअर करू शकतो. व्हिटॅमिन सी सिरम लावल्यानंतर एक पाच मिनटं आपल्याला चेहऱ्यावरती तसंच राहू द्यायचं आहे. एक पाच मिनिटानंतर मी माझ्या चेहऱ्यावरती एक मॉइश्चरायझर क्रीम ही अप्लाय करत आहे. सुरुवातीला चेहऱ्यावरती मी बर्फ फिरवलेला होता, त्यामुळे स्किन जी आहे ती आपली ड्राय झालेली असते आणि त्याच्यावरती व्हिटॅमिन सी लावल्यानंतर आपल्याला मॉइश्चरायझिंग क्रीम लावणं देखील तितकंच गरजेचं असतं. आता ही जी मॉइश्चरायझिंग क्रीम आहे ही हलक्या हाताने आपल्या चेहऱ्यावरती मसाज देत देत चेहऱ्यामध्ये आपल्याला मुरवायची आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीची पावडर किंवा कॉम्पॅक्ट पावडरचा वापर देखील करू शकता. तर अशा पद्धतीचं एकदम सिंपल असं माझं आजचं ऑफिसला जाण्याच्या आधीचं स्किन केअर रूटीन आहे. आज सकाळीच मी हेअर वॉश देखील केलेला आहे. तर आज हेअर ऑइलिंगसाठी मी इथं कोकोनट ऑइल आणि कॅस्ट्रल ऑइलचा वापर हा केलेला होता. नंतर एक तासाने हेअर वॉश हा केलेला होता. हेअर वॉश करण्यासाठी देखील मी आज कायत्री हर्बल पावडरचाच वापर हा केलेला होता. आणि देखील माझ्या केसांचं जे तेल आहे ते तुम्ही इथं बघू शकता पूर्णपणे असं निघून गेलेलं आहे. आणि आता केस विंचरण्याच्या आधी मी केसांना हेअर सिरम देखील लावणार आहे. हे जे हेअर सिरम आहे हे लास्ट वीकमध्येच मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे की ते कसं बनवायचं आहे. आणि हे हेअर सिरम गेल्या एक आठवड्यापासून मी यूज करत असून यातलं आता हेअर सिरम देखील संपलेलं आहे. तर एक्स्ट्राचं हेअर सिरम जे मी फ्रीझरमध्ये ठेवलेलं होतं ते देखील मी आता या बॉटलमध्ये काढून ठेवणार आहे, जेणेकरून पुढचा एक वीक मी हेच हेअर सिरम केसासाठी वापरू शकेल. आणि अशा पद्धतीने हे हेअर सिरम अप्लाय करून झाल्यानंतर आत्ता आपण हेअर कोम्बिंग इथे करणार आहोत.
माझ्या लेकीच्या केसांना देखील सकाळीच हेअर ऑइलिंग करून हे झालेलं होतं आणि तिला सुट्ट्या देखील आहेत, त्याच्यामुळे सकाळी सकाळी मला मस्का लावण्याचं काम तिचं इथं चालू होतं. तर तिला मी सांगितलं की माझ्या व्हिडिओमध्ये येऊन तुझ्या केसांना जे हेअर ऑइलिंग आपण केलेलं आहे ते आपण दाखवूयात. तर त्यासाठी ती आलेली होती. आणि मस्का लावायचं कारण म्हणजे तिला कोरियन लँग्वेज खूप आवडते आणि त्याच लँग्वेजमध्ये तीन ते चार गाणी तिने पाठ केलेली होती आणि त्याचं शूटिंग मी करावं अशी तिची इच्छा होती आणि त्यासाठी तिचं मस्का लावायचं काम हे चालू होतं. क्लिनिकवरून घरी आल्यानंतर आपण नक्की तो व्हिडिओ शूट करूयात असं तिला मी प्रॉमिस केलं आणि त्याच्यानंतर ती तिच्या स्टडीसाठी निघून गेली. आणि आता अशा पद्धतीने तुम्ही इथं बघू शकता मी हेअर कोम्बिंग हे करून घेत आहे. आणि केसांना रेग्युलर बेसिसवर जर आपण हेअर सिरम वापरलं तर त्याच्यामुळे आपल्या केसांचं जे स्ट्रक्चर आहे ते दिवसेंदिवस सुधरत जातं आणि त्याच्यानंतर नंतर केसांचा जो ड्रायनेस असतो किंवा जे केस निस्तेज दिसतात त्याचा पोत हळूहळू सुधारायला लागतो.
त्याचबरोबर केसांना हेअर सिरम लावल्यामुळे केसांचं जे हायड्रेशन असतं ते देखील टिकून राहण्यास मदत होते. परिणामी उन्हाळ्यामध्ये जो ॲक्सेसिव्ह हेअरफॉल होण्याचं प्रमाण आहे ते देखील याच्यामुळे कमी होतं. केसामध्ये गुंता होण्याचं प्रमाण देखील याच्यामुळे कमी होताना तुम्हाला दिसून येईल. त्यामुळे अशा प्रकारचे हेअर सिरम किंवा फेस सिरम हमखास वापरले पाहिजे. तर अशा पद्धतीने माझं ऑफिसला जाण्याच्या आधीचं skin care hair care routine मी तुमच्याबरोबर इथे शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर माझ्या चेहऱ्यावरती जी सूज आलेली होती त्याचं कारण काय होतं आणि त्याच्यावरती मी घरगुती काय उपाय केलेला आहे त्या संदर्भातली माहिती देखील मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे. त्यामुळे वरील कारणांमुळे जर तुमच्या चेहऱ्यावरती देखील सूज येत असेल तर तुम्ही देखील हा उपाय फॉलो करू शकता. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.